नमस्कार, नवीन एका व्हिडिओमध्ये मी pallavi तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. मैत्रिणींनो, मला सांगा, स्वयंपाक हा तुम्ही छंद म्हणून करता की गरज म्हणून करता? तुम्ही जर गरज म्हणून स्वयंपाक करत असाल ना, तर तुम्हाला नेहमीच त्याचा कंटाळा येणार आहे. पण तोच स्वयंपाक जर तुम्ही छंद म्हणून करत असाल तर त्याचा कधीच कंटाळा येणार नाही. त्यामुळे आधी या गरजेचं रूपांतर छंदात व्हायला हवं. मग आता ते कसं करायचं? काही कारणं आहेत ज्यामुळे आपल्याला स्वयंपाकाचा कंटाळा येतो, तीच आपण बदलूयात. आता यातलंच पहिलं कारण म्हणजे फ्रेश न होताच स्वयंपाकाला सुरुवात करणे. मला सांगा, आपण स्वतः किंवा आपलं मन जर फ्रेश नसेल तर एखादं काम करायला आपल्याला फ्रेश वाटेल का हो? अजिबात नाही. तसंच स्वयंपाकाचंही आहे. रोज तुम्ही छानपैकी फ्रेश होऊन तयार होऊन स्वयंपाकाला जा. बघा तुम्हाला स्वयंपाक करण्याचा कसा मूड येईल ते. तयार होऊन जायचं म्हणजे नटून थटून अजिबात नाही, तर छानपैकी हातपाय धुवून एखादा चांगला ड्रेस घातलेला असावा, छान केस बांधलेले असावेत, असं व्यवस्थितच स्वयंपाकघरात जायचं. आणि आता जसं आपण तयार आहे तसंच kitchen ही तयार असायला हवं. म्हणजे आधीचं जे काही तुम्ही काम केलं असेल ना, ते केल्यानंतर व्यवस्थित स्वच्छ नीटनेटकं kitchen असायला हवं. स्वयंपाकाचा कंटाळा येण्याचं दुसरं कारण आहे ते म्हणजे अनऑर्गनाइज्ड kitchen. तुमचं kitchen छोटं मोठं कसंही असो, पण जर का ते अनऑर्गनाइज्ड असेल तर तुम्हाला तिथं काम करूशी वाटणारच नाही. कोणतीच गोष्ट तुम्हाला वेळेवर मिळणार नाही आणि मग चिडचिड होणार. आता kitchen ऑर्गनाइज ठेवायचं म्हणजे अगदी सगळेच नाही, पण थोडेफार जे आपला पसारा व्यवस्थित ठेवण्यासाठी मदत करतात असे ऑर्गनायझर्स तर हवेतच. जसं की फ्रीजचंच बघा, अगदी माझ्याकडे बेसिक ऑर्गनायझर्स आहेत. या अशा भाज्या ठेवण्याच्या कापडी पिशव्या किंवा प्लास्टिकचे थोडेफार कंटेनर्स आणि काही ग्लास कंटेनर्स असे फक्त थोडेफार माझ्या फ्रीजमध्ये आहेत. पण त्यामुळे सुद्धा माझा फ्रीज अगदी ऑर्गनाइज राहतो आणि मला सगळं वेळेवर मिळतं. आता काही मला न लागणाऱ्या अशाच पडलेल्या वस्तू मी ऑर्गनायझर्समध्ये कन्व्हर्ट केलेल्या आहेत. जसं की आता हा डबा, आमच्याकडे काही एवढा मोठा डबा घेऊन कुणी जात नाही, पण हा माझ्याकडे तसाच मोकळा पडला होता. तर यामध्ये मी आता हे खडे मसाले ठेवण्यासाठी हा डबा वापरते. म्हणजे डब्याचा उपयोगही झाला आणि मला एक्स्ट्रा या मसाल्यांसाठी डबा घ्यावा नाही लागला.
स्वयंपाकाचा कंटाळा येण्याचं यापुढचं तिसरं कारण आहे ते म्हणजे वस्तू हाताशी नसणे. kitchen आपलं ऑर्गनाइज्ड आहे, पण त्यामध्ये ठेवलेल्या वस्तू हाताशी नाहीयेत, शोधाशोध करावी लागते, इकडे तिकडे पळावं लागतंय. तर मग ते ऑर्गनाइज्ड kitchen असलं तरी त्याचा काहीच उपयोग होणार नाही, नाही का? आता वस्तू हाताशी ठेवायच्या म्हणजे सगळ्या kitchen ओट्यावर मांडायच्या का? तर असं अजिबात नाही. तर आपण जिथं जे काम करणार आहे ना त्याच्या आजूबाजूलाच त्या वस्तू असायला हव्यात. म्हणजे जसं की माझं हे गॅस ओट्यावरतीच कॅबिनेट आहे, तर तिथे मी सगळ्या डाळी ठेवलेल्या आहेत ज्या मला नेहमी स्वयंपाक करताना लागतात. हाताशी वस्तू असेल तर शोधाशोध करण्यातला वेळ वाचतो. असाच माझा kitchen ओट्यावरती एका साईडला ऑर्गनायझर आहे जिथे मी इंडक्शन कुकटॉप ठेवते. तर त्याच्यावरती कुकिंग करण्यासाठी मला ज्या काही वस्तू लागतात, जसं की तिथेच मी चहा करते, त्यामुळे चहा साखरेचे डबे, शेजारी गॅसवरती काम केलं जातं म्हणून मसाल्याचा डबा, तुपाचा डबा, आणखी एक ठेवलाय तो उपवासासाठी तुपाचा डबा ठेवला आहे, काही चमचे, त्यानंतर तेलाची बाटली, पुन्हा जे कच्चं तेल, वापरलेलं तेल ते सेपरेट ठेवण्यासाठी दुसरा डबा, असं सगळं साहित्य मी तिथं ठेवलंय जे मला तिथल्या तिथं ओट्यावर काम करताना घेणं सोयीस्कर जातं. या व्यतिरिक्त पोळपाट लाटण्याचा पण एक ऑर्गनायझर याच्या शेजारी होता, पण मला तिथे खूपच अडचण वाटायला लागली, त्यामुळे मी तो दुसरीकडे ठेवला. आता आपण आपल्या kitchen मध्ये सारखंच वावरत असतो, त्यामुळे कुठे काय ठेवलंय आपल्या लक्षात राहतं. पण तरीही कधीतरी एखादी छोटीशी गोष्ट जी आपण इकडे तिकडे ठेवलेली असते ती आपल्या लवकर हाताशी येत नाही आणि मग ती शोधण्यात वेळ जातो. त्यामुळे शक्यतो जिथं आपण जे तयार करणार आहे तिथंच आजूबाजूला त्या लागणाऱ्या वस्तू असायला हव्यात. स्वयंपाकाचा कंटाळा येण्याचं चौथं कारण आहे ते म्हणजे कोणतीही पूर्वतयारी नसणं. जेवणात काय बनवायचं हे जर ठरलेलं नसेल, कोणतीही पूर्वतयारी नसेल, तर आपण स्वयंपाकघरात अगदी गोंधळलेल्या मनस्थितीत असतो आणि मग त्यातूनच स्वयंपाक करण्याची इच्छाच आपली निघून जाते. त्यामुळे काही बेसिक गोष्टींची पूर्वतयारी ही असायलाच हवी. जसं की आजचा मेनू माझा आधीच ठरलेला होता, त्यासाठी लागणाऱ्या काही भाज्या मी आधीच निवडून व्यवस्थित फ्रीजमध्ये ठेवल्या होत्या. पण तरीही स्वयंपाक करता करता माझ्या एक गोष्ट लक्षात आली की माझ्याकडे धना पावडर संपलेली आहे. पण ही पावडर म्हणजे बेसिक मसाल्यांपैकी एक आहे, त्यामुळे मला ती स्वयंपाक करताना लागतेच. पण हे मात्र माझ्या आधीच लक्षात होतं की आपली धना पावडर संपलेली आहे, त्यामुळे आल्या आल्याच मी खरं तर कढई गरम करायला ठेवली होती, त्यामध्ये धने भाजून घेतले, हे तुम्ही मगाशीच पाहिलं. आणि आता मला स्वयंपाक करता करता थोडासा मध्ये वेळ मिळालाय, तेवढ्यात मी लगेच ही पावडर देखील करून घेतली. म्हणजे असं काही जर कधी संपलेलं असेलच तर वेगळा वेळ काढण्यापेक्षा मी लगेच तिथल्या तिथंच स्वयंपाक करता करता वेळ काढून ती तयारी करून ठेवते.
यापुढील पाचवं कारण म्हणजे वेगवेगळ्या रेसिपीज ट्राय न करणे. आपण रोज एकसारखे जर तेच तेच पदार्थ जर बनवत राहिलो ना, तर आपल्याला बनवताना देखील आणि खाणाऱ्याला खाताना देखील ते कंटाळवाणं होऊन जातं. रोज काहीतरी स्पेशल वेगळा स्वयंपाक बनवायला आपल्याला वेळ नाही मिळत, मान्य आहे मला. पण निदान कधीतरी आठवड्यातनं 2 दिवस किंवा सुट्टीच्या दिवशी काहीतरी वेगळं ट्राय करायलाच हवं. आधीपासूनच जर तुम्ही कुकिंगमध्ये पारंगत असाल तर काय, तुम्हाला वेगळा अभ्यास करण्याची गरजच नाही. अगदी सहजच तुम्ही वेगवेगळ्या रेसिपीज बनवू शकता. पण ज्यांना नाही जमत त्यांच्यासाठी मात्र हे एक चॅलेंजच आहे. पण ठीक आहे, चॅलेंज घ्यायला काय हरकत आहे, नाही का? आणि आता नवीन काही शिकण्यासाठी अगदी काही क्लास वगैरे लावायची तर काहीच गरज नाही. आपल्याला सोशल मीडियाचं तर माध्यम आहेच. एखाद्या रेसिपीचं नाव टाकलं तर तिथे वेगवेगळ्या प्रकारच्या असंख्य रेसिपीज येतील. आता यालाच अनुसरून या पुढचं आपलं कारण आहे ते म्हणजे वेगवेगळ्या गॅजेट्सची मदत न घेणं. ज्या वेळेस आपण काही वेगळ्या स्पेशल डिश बनवत असतो ना, त्यावेळेस त्याच्या तयारीलाच खूप वेळ जातो आणि मग ते बनवायचा आपल्याला कंटाळा येतो. पण सगळं अगदी हातानेच करत न बसता वेगवेगळ्या गॅजेट्सची जर आपण हेल्प घेतली ना, तर तोच स्वयंपाकासाठी लागणारा वेळ हा कमी होतो आणि मग तो कंटाळवाणा राहत नाही. जसं की सध्या मी आता हा गाजरचा हलवा बनवते आहे, तर एवढी सगळी गाजरं जर मी हाताने खिसत बसले असते तर नक्कीच माझा त्यामध्ये अर्धा तास गेला असता. पण इथं 5 मिनिटापेक्षा कमी वेळातही मी ही सगळी गाजरं फूड प्रोसेसरवरती खिसून घेतलेली आहेत. याप्रमाणेच पूर्वी मला पावभाजी करायचा सुद्धा फार कंटाळा यायचा, कारण की पावभाजीसाठी खूप भाज्या चिराव्या लागतात आणि या चिरण्यामध्येच माझा इतका वेळ जायचा की मला ती पुन्हा भाजी करायचाच कंटाळा यायचा. पण या फूड प्रोसेसरमुळे ही हाताने चिरण्याची जी काही मधली प्रोसेस आहे ती माझी कमी झाली, त्यामधला वेळ वाचला, त्यामुळे पुढे स्वयंपाकाला लागण्यासाठीचा वेळ माझा कमी झाला आणि त्यामुळे अर्थातच कुकिंग हे इंटरेस्टिंग वाटायला लागलं. त्यामुळे असे काही बेसिक गॅजेट्स तर आपल्या kitchen मध्ये हवेतच. मग तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला मदत करतील असे कोणतेही गॅजेट्स तुम्ही निवडू शकता. आणि जर मला विचाराल तर मला सगळ्यात जास्त मदत करणारे 2 गॅजेट्स माझ्याकडे आहेत, ते म्हणजे पहिला फूड प्रोसेसर आणि दुसरा म्हणजे हे माझं कणिक मळण्याचं मशीन. मला तर रोज कणिक मळावी लागते आणि त्यामध्ये खरं तर माझा वेळ पण जायचा. वेळ म्हणण्यापेक्षा मला हे कणिक मळण्याचं कामच आवडायचं नाही, त्यामुळे मी खरं तर फूड प्रोसेसर त्यासाठीच घेतला होता. पण नंतर मला हे कणिक मळण्याचं मशीन मिळालं आणि तेव्हापासून मी यावरती फक्त कणिक मळते. आणि फूड प्रोसेसर तर काय, रोजच्या भाजीसाठी लागणाऱ्या ज्या काही भाज्या आहेत त्या चिरायला मला त्याची मदत होते.
मैत्रिणींनो, स्वयंपाक जर आपला चविष्ट झाला ना तर आपल्या घरातले सगळेच जण त्याचं फार कौतुक करतात आणि आज जर आपलं कौतुक कुणी केलं तर उद्या आपल्याला ते काम करण्याचा हुरूप येतो. त्यामुळे चविष्ट स्वयंपाकासाठी तो प्रमाणबद्ध असणं गरजेचं आहे. म्हणजे ब्लाइंडली रेसिपीज फॉलो न करता, अंदाजे रेसिपीज न करता व्यवस्थित प्रमाण पाहून त्याप्रमाणेच ती करायला हवी. म्हणजे आपल्या घरात किती माणसं आहेत त्याप्रमाणे आपल्याला किती भाजी बनवायची आहे, मग एवढी भाजी करायची असेल तर त्यामध्ये मसाले हे किती प्रमाणात टाकायचे आहेत. खरं तर हे सगळं अगदी एका वेळेसच नाही जमणार, पण हळूहळू सरावानं या गोष्टी जमतात आणि आपला स्वयंपाक घरातल्या सगळ्यांच्या आवडीचा बनतो. सगळ्यात शेवटचं आपलं कारण आहे ते म्हणजे स्वयंपाकघरात स्वच्छता नसणे. स्वयंपाकघर जर स्वच्छ नसेल ना तर तिथे कोणालाच काम करूशी वाटणार नाही. त्यामुळे अगदी रोजच्या रोज न चुकता सकाळचा स्वयंपाक झाल्यानंतर, संध्याकाळचा स्वयंपाक झाल्यानंतर kitchen अगदी व्यवस्थित स्वच्छ व्हायलाच हवं. तर मैत्रिणींनो, अशी ही काही थोडीफार कारणं होती ज्यामुळे आपल्याला रोजच्या स्वयंपाकाचा कंटाळा येतो. मग या सगळ्या गोष्टींवरती जर आपण मात केली ना तर रोजच्या स्वयंपाकाचा आपल्याला कंटाळा येणारच नाही, उलट आपण उत्तम स्वयंपाक बनवू शकू. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. हे सगळं सांगता सांगता मी संध्याकाळचं स्वयंपाकाचं रुटीन देखील तुमच्याबरोबर आज शेअर केलेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील जरूर करा. आता आपण भेटू पुन्हा एकदा अशाच नवीनशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.